तर जय महाराष्ट्र सर्वांना, सर्वांना जय शिवराय. मित्रांनो, मी पुन्हा एकदा तुमच्या सर्वांसाठी ना नवीन व्हिडिओ होत आहे. आ, आपल्याला आजची व्हिडिओ तुम्ही बघितली असेल Alibaug मच्छी मार्केटची. मित्रांनो, तुम्हाला बोललो ना तसं मी आ, की Alibaugला आलोय तर आपण अजून कोणत्या तरी ठिकाणी फिरायला जाऊ. तर मित्रांनो, आपल्याला लक्षात आला की Alibaug पासून चौल आग्रा हे एकविराईचं माहेरघर अ- अगदीच अ, Alibaug डेपो पासून ते मित्रांनो वीस किलोमीटरच्या अंतरावरच आहे. अ, तर विचार केला आता कुठे जायला भेटणार नाही, तर आपण अ, बरेच अनेक वर्षाची आपली इच्छा होती की चौल आग्रा, ज्याला आपल्या एकविराईचं माहेरघर म्हणतात, अ, म्हणजे आपल्या एकविराई पहिली इकडेच होती. अ, ते सात बहिणींची अशी काहीतरी एक कहाणी आहे एकविराईची, आख्यायिका आहे. अ, तेच आपण अ, अनेक इच्छा होती, तर मित्रांनो बोला आता जवळच आहे तर आपण अ, जाऊन येऊया. तर माझ्याबरोबर आहे ना अ, किरण. आता किरण म्हटल्यावर तुम्हाला असं नवीन ओळख करू नका नको द्यायला की किरण हा माझा साडू आहे, अ, माझ्या मेहुणीचा मिस्टर आहे ते. तर आता त्यांना बोललो आपण अ, जवळ जाऊन येऊया, तर ते बोलले चला ठीक आहे आपण जाऊन भेटूया. तर मित्रांनो, प्लीज ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा की चौल आग्रा एकविराईचं मंदिर तुम्हाला कसं वाटलं मित्रांनो. आणि बाकीचं काय तिकडे इतिहास आहे तर मित्रांनो आपण तिकडे कोण जाणकार माणूस असेल तर आपण त्यांच्यावरून माहिती करून घेऊच. आणि ऍड्रेस देखील आहे ना मित्रांनो आपल्याला माहिती नव्हतं, पण आपण गुगल लोकेशनच्या सहाय्यताने यांना तर माहितीच होतं. तर असं मा- मला माहिती नव्हतं म्हणून तुम्हाला प्रत्येकाची इच्छा असेल मित्रांनो, ज्या कधी Alibaugमध्ये जर तुम्ही काही फिरायला आलात आणि एकविराईचे जर तुम्ही बघता असाल तर मित्रांनो नक्कीच चौल आग्राला आपल्या एकविराईच्या माहेरघराला तुम्ही नक्कीच भेट द्या मित्रांनो. आज जास्त वेळ नाही घेत, आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया मित्रांनो. अं, Alibaug डेपो पासून आहे ना मित्रांनो अं, वीस किलोमीटरच्या अंतरावर आहे, म्हणजे तुम्हाला अर्धा ते पाऊण तास आरामात तुम्हाला जावं लागेल. आणि बघू तिकडे सुविधा का आहे का, म्हणजे एस टीची शेअर ऑटो म्हणजे डमडम असते अं, ती सुद्धा तिकडे जाते का मित्रांनो. तर बाकीची आपल्याला माहिती तर तिकडे जाऊन माहिती भेटेल आपल्याला. चला तर आपण जाऊया. मित्रांनो, आपण ना चौल आग्रावला जाता जाता ना मध्ये थांबलो अ, नाश्ता करण्यासाठी. आपण आलो अक्षित बीचला आणि जो समोर तुम्हाला दिसतोय ना तो आहे Alibaugचा कुलाबा किल्ला आणि हा अक्षित बीच. खूप भारी वाटतं बीच हा, एकदम क्लीन स्वच्छ एकदम ना. तुम्ही इथे बोटिंग राईड वगैरे सुद्धा करू शकता. पॅराशूट राईड सुद्धा आहे इकडे.
आता मधीच आपल्याला शीतलादेवीचं मंदिर लागलं. आपण अ, शीतलादेवी मंदिरात अ, गेलो, दर्शन घेतलं आणि आता आपण अ, जाऊया चौल आग्राला आई माऊलीच्या अ, मंदिराला. मित्रांनो, आपण आता एकविराईच्या मंदिराच्या इकडे पोहोचलोय चौल आग्राला. अ, हे एकविराईचं माहेरघर, तुम्हाला स्टार्टिंगला जसं म्हटलं अ, की एकविराईचं माहेरघर अ, हे म्हणजे अ, ह्यासाठी हे ओळखीचं आहे अ, चौल आग्रा. इथूनच आपली एकविराईची पहिली जेव्हा आपण अ, चैत्र नवरात्राला आपल्या आईची यात्रा असते अ, कार्ले डोंगराला, तर मित्रांनो या- ह्याच पालखीचा पहिला मान असतो. तर जी पालखी इथूनच जाते, ही तीन दिवसात पालखी पोहोचते आपल्या एकविराईला कार्ल्याला. अ, आता जाऊ आपण पहिला आई माऊलीचं आपण दर्शन घेऊ. मित्रांनो, अनेक वर्षाची इच्छा होती की या गावात यावं. आपण चौल आग्रा या कोळीवाड्यात आलोय आणि जाऊ आता पटकन आई माऊलीचं दर्शन घेऊ. चला तर. हे बघा मित्रांनो, हे जे घर तुम्हाला दिसतंय ना, हेच एकविराईचं घर आहे. अं, तर इथूनच आपल्याला आतमध्ये जायचं आहे. हे बघा, किरण गेला पुढे गाडी लावायला. मित्रांनो, हे बघा, समोर आपलं आई माऊलीचं म मंदिर आहे. जागावरती नाव लिहिलं आहे श्री एकविरा देवी मंदिर. हा बंदर किनारा आग्राव. हे बघा, जाऊ पहिला आपण आईच्या पाया पडू.
तर मित्रांनो आपण ना आ, आई माऊलीचं आता खूप छान असं सुंदर दर्शन घेतलं. आ, तुम्हाला मी स्टार्टिंगला पण बोललो, आपल्याला बरंच वर्षाची इच्छा होती की आई माऊलीचं जे माहेरघर असं ओळखलं जातो की चौल आग्रा या ठिकाणी आई माऊलीच्या मंदिराला भेट देऊया. तर आपल्याबरोबर दशरथ आ, दशरथ भगत काका आहे ते आपल्याबरोबर.
भगत.
आ, ते आपल्याला ना मित्रांनो थोडक्यात तुम्हाला बोललो स्टार्टिंगला की आपण काय माहिती भेटते आपल्या आई माऊलीच्या मंदिराची, आ, त्याबद्दल मग दशरथ अ, काकांकडून आपण थोडी माहिती घेऊया. दशरथ काका, आपण अ, चौल आग्रा म्हणून आपल्या आई माऊलीचं हे माहेरघर असं ओळखलं जातं, आ, तर याच्याबद्दल आम्हाला थोडी माहिती द्या.
हे एकविरा आहे ना, एकविरा आहे, भगवती, शीतला देवी हे बहिणी आहेत ना, त्या त्या बहिणींमध्ये आपली एकविरा आहे छोटी बहीण.
हा. हा.
त्यांची छोटी बहीण असल्यामुळे तिला इथे जरा मान कमी वाटायचा, तर ती कारल्याच्या डोंगरावर गेली.
हा.
ती कारल्याच्या डोंगरावर झोलंबे मार्गे झोलंबे मार्गे ती चालत जाय गेली.
अच्छा. हा.
ते आमचे लोक पवा जायचा आमचा लोकांचा, म्हणजे कारल्याला चालत जायचा पायी, तो झोलंबे मार्गे जायचा.
हा.
झोलंबे मार्गे कारल्यावरून ते गडावर जायचो चालत, पूर्वी जातो तो होडीने जायचा झोलंब्याला.
हा.
आणि मग तिथून आम्ही दर्शनाला जायचो. तर आता गाड्या झाल्यात, गाड्याने जातो असं. आणि तिथं एकविरेला जाऊन आम्ही कारल्याला चैत्र पौर्णिमेला पालखी सजवतो, तिथं मिरवणूक काढतो पालखीमध्ये.
आणि अ, मित्रांनो, अ, आपण जी ना अ, आई माऊलीचा आपण दरवर्षी आपण जातो, तुम्ही आपल्या व्हिडिओ चॅनलवरती आपण व्हिडिओ पण बघितला असेल अ, की आपल्या आई माऊलीचा पालखी सोहळा असतो. तर जी पालखी जी आपण मानाची पालखी बोलतो आपण, जी संध्याकाळी जातो ना वरती गडाला, अ, जी पालखी असते ते हेच काकांच्या घरातनं तुम्ही सजवलेलं असते ती पालखी.
हा, आम्हीच सजवतो.
आणि अ, हे पालखी हेच सजवतात आणि ह्यांच्यात पै- काय सांगाल?
चूल आग्रावाल्यांचा तो मान असतो. आम्ही दोन दिवस अगोदर जातो, आमचा पोहा जातो.
हा.
पहिले पायी जायचा, आता गाडीने जातो.
गाडी.
हा, आणि मग नंतर गेल्यावर आम्ही गडावर पालखी असते ती आमच्या बिराडावर आणतो. बिराडावर आणून धुवून चोरून दुसऱ्या दिवशी ती सजून वाजत गाजत गडावर नेतो.
अच्छा.
आणि ती अकरा साडे अकराच्या सुमारात गडावर पोहोचवतो आम्ही सकाळी आठ वाजता काढून.
हा.
आणि नंतर मग सात वाजता परत तिथे मिरवणूक होते.
हा, परत मिरवणूक असते.
हा, मुखवटा बसून, मुखवटा तो नेल्यावरच बसवतात.
हा.
हा, आणि मग सात वाजता ती मिरवणूक होते. मिरवणूक झाली का नंतर मग दुसऱ्या दिवशी ते रात्री सकाळी तेलवण असते.
हा, ते बघा.
तेलवण, हा. आणि सकाळी पहाटे बोकडाचा मान असतो.
आणि सात बहिणींच्या म्हणजे असं मी ऐकलेलं आहे की सात बहिणीपैकी म्हणजे असं पूर्वी म्हणजे आई माऊलीच्या इथे बघतो असे कोण जात नव्हते, की ते कोण असं म्हटलं की अ, तर को- एखाद्या गडावर जावं असं काहीतरी मी असं ऐकलेलं आहे ते पूर्वीचं.
हा, सात बहिणी. हम्म. तेवढं आपल्याला समजा तेवढं नाही खोलातली माहिती बोला, पण ते सात बहिणी आहेत ना, ते सात बहिणीमध्ये छोटी बहीण असल्यामुळे हिला थोडासा गावात तिकडे मान कमी होता.
हा. हा.
ते देवीला ती जरा खंत वाटायची, कमीपणा वाटायची.
हा.
त्या शीतला देवीने मोठी बहीण तिने सांगितलं की तू बाबा रे लांब जाऊन कुठेतरी राहा.
हा.
ते आता आपला चौल गाव सोडून ती गडावर गेली, म्हणजे ते कारल्याला गेली. कारल्या कारल्याला गेल्यामुळे लांब गेली ना, लांब गेल्यानंतर मग लोक तिच्या दर्शनाला जायला लागले.
हा. हा. हा.
तिच्या दर्शनामध्ये त्या यांच्यापेक्षा मो-, मोठा मान एकविरायचा झाला.
आईला भेटला. हा.
हा, असं ती कथा आहे.
आणि मित्रांनो, अ, ही चौल आग्रावरनं जी पालखी जाते ना अ, दरवर्षी, अ, जी म्हणजे एकविरा ज्या मार्गाने गेली ना अ, चालत एक कारल्याच्या डोंगराला, अ, त्याच मार्गाने पालखी सुद्धा जाते. आणि अ, मी मागे बघितलेली व्हिडिओ की ती मध्ये जाताना एक अ, आईचं स्थान होतं, म्हणजे ती जागा दिलेली, अ, त्या आईला काही स्थान आवडलं नाही आवडलं नाही म्हणून ती आई पुढे गेली, असं पण आहे.
हम्म. ते कसं आता आमचे पायी जातात ना, एक पालखी आमची इथून पायी जाते.
हा.
एक आठ दिवस अगोदर पायी निघतात, म्हणजे पाडवा झाला ना, गुढी पाडवा, ते शर्यती असतात आमचे.
हा.
ते शर्यती पण त्या आईच्या निमित्तानेच ठेवलेले आहेत ते.
हा. हा.
हा, शर्यती म्हणजे जशी आपली देवी होडीने आम्ही जायचो ना देवी दर्शनाला, त्याच पद्धतीने ते अं, होड्यांच्या शर्यती ठेवलेल्या आहेत.
हा. होड्यांच्या शर्यती, हा,
हा, त्या त्या निमित्तानेच, आईच्या निमित्ताने त्या अद्याप चालू आहेत समजा असं.
हा. तर मित्रांनो, आपल्याला काकांनी बरेचसे अशी छान अशी माहिती दिली. हा काका, तुमचा धन्यवाद, आम्हाला एवढी छान माहिती दिली आई माऊलीच्या बद्दल. म्हणून काका वेळ वेळ काढून आले आमच्यासाठी म्हणून.
हो, आपल्या घराला ते सजवायला शिका लोक.
मित्रांनो, आपण ना आज चौल आग्रा एकविराईचं दर्शन घेतलं. आता आपण इकडून निघतोय. तर अं, खूप आपलं चांगलं नशीब होतं की आपल्याला आज अं, एकविराईचं माहेरघर असं म्हटलं जातं, अं, तिकडे आपल्याला आई माऊलीचं दर्शन घ्या घ्यायला भेटलं, संधी भेटली मित्रांनो आज. तर अं, ही व्हिडिओ मित्रांनो तुम्हाला कशी वाटली ती नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओला प्लीज एक लाईक केला अजून जर केला नसेल तर. आता आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन जागेवर, नवीन ठिकाणी. तोवर तुम्हाला सगळ्यांना जय महाराष्ट्र आणि जय शिवराय.